आज तुम्ही संकटात असाल तर ही कथा तुमचं मन शांत करेल. भगवान विष्णूंची करुणा अनुभवायला हा व्हिडिओ नक्की पहा. जर कोणी तुमचा अपमान केला, तुमच्या हृदयावर पाय ठेवला तर तुम्ही काय कराल? राग, सूड की मौन? पण आजची कथा आहे अशा देवाची ज्याच्या छातीवर लाथ मारली गेली आणि तरीही तो देव रडला लाथ मारणाऱ्यासाठी. ही कथा आहे भृगुमुनी आणि भगवान विष्णूंच्या करुणेची. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकदा नैमिषारण्य या पवित्र वनात अनेक ऋषीमुनी एकत्र जमले होते. यज्ञ सुरू होता, पण यज्ञापेक्षा मोठा प्रश्न निर्माण झाला. त्रिदेवांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात खरा श्रेष्ठ कोण? हा प्रश्न साधा नव्हता, कारण श्रेष्ठ कोण ठरवायचा म्हणजे संपूर्ण सृष्टीचा आधार कोण हे ठरवणं. ऋषींनी खूप विचार केला आणि शेवटी निर्णय झाला, भृगुमुनींना परीक्षक म्हणून पाठवायचं. भृगुमुनी म्हणजे तपस्या, नियम आणि शिस्त यांचा कठोर आदर्श. त्यांचं मन म्हणायचं, ईश्वरात जर किंचितही अहंकार असेल तर तो श्रेष्ठ असू शकत नाही. ते निघाले तीन लोकांची परीक्षा घ्यायला. भृगुमुनी ब्रह्मलोकात पोहोचले. ब्रह्मदेव चार मुखांनी सृष्टीची रचना करण्यात मग्न होते. भृगुमुनी उभे होते, पण ब्रह्मदेवांनी पाहिलंच नाही. ना अभिवादन, ना स्वागत, ना ओळख. भृगुमुनींचा चेहरा कठोर झाला. ते म्हणाले, जो स्वतःच्या सृष्टीत गर्वाने मग्न आहे तो श्रेष्ठ कसा ठरेल? रागाने त्यांनी ब्रह्मदेवांना राजस गुणाचा दोष दिला आणि तिथून निघून गेले. यानंतर भृगुमुनी कैलास पर्वतावर गेले. भगवान शंकर ध्यानातून उठले आणि आनंदाने म्हणाले, ऋषीवर्य आलात, मला आलिंगन द्यायला परवानगी द्या. पण हे पाहून भृगुमुनी संतापले. ते ओरडले, संयम सोडून मोहात अडकलेला देव श्रेष्ठ कसा ठरेल? त्यांनी शंकरांनाही तामस गुणाचा दोष दिला आणि पुढे निघाले. शेवटी भृगुमुनी वैकुंठात पोहोचले. ते दृश्य विलक्षण होतं. भगवान विष्णू शेषनागावर योगनिद्रेत होते. माता लक्ष्मी त्यांच्या चरणांशी बसून सेवा करत होत्या. भृगुमुनी थांबले नाहीत. क्षणाचाही विचार न करता त्यांनी थेट भगवान विष्णूंच्या छातीवर लाथ मारली. संपूर्ण वैकुंठ स्तब्ध झालं. विष्णू लगेच उठले. राग नाही, आवाज नाही, क्रोध नाही. ते खाली बसले आणि भृगुमुनींचे चरण धरले आणि म्हणाले, मुनिवर्य, तुमच्या पायाला काही लागलं नाही ना? माझी छाती कठीण आहे, तुम्हाला वेदना झाल्या असतील. हे ऐकून भृगुमुनींचं हृदय तुटलं. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहायला लागले. ते म्हणाले, आज मी परीक्षक नव्हतो, आज मी स्वतः परीक्षेत नापास झालो.
भृगुमुनी म्हणाले, जो अपमान सहन करतो तोच खरा ईश्वर आहे. जो अहंकाराला प्रेमाने जिंकतो तोच श्रेष्ठ आहे. त्यांनी जाहीर केलं, भगवान विष्णू हेच सर्वोच्च आहेत. पण कथा इथे संपत नाही. ज्या छातीवर लाथ मारली गेली तीच माता लक्ष्मींचे स्थान होती. त्या दुःखी झाल्या. त्या म्हणाल्या, जिथे माझ्या सन्मानापेक्षा क्षमा मोठी ठरते तिथे मी राहू शकत नाही. माता लक्ष्मी वैकुंठ सोडून पृथ्वीवर गेल्या. माता लक्ष्मींच्या विरहामुळे भगवान विष्णूंनी श्रीनिवास म्हणून अवतार घेतला. पृथ्वीवर तिरुपती बालाजी म्हणून ते आजही भक्तांची सेवा घेतात. ही कथा आपल्याला शिकवते, क्षमा ही कमजोरी नाही, संयम हीच खरी शक्ती आहे. देवत्व म्हणजे सत्ता नाही, करुणा आहे. जर तुम्ही आजही विष्णूंच्या करुणेवर विश्वास ठेवत असाल तर नमस्कार विष्णू असे कमेंट करा.